रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
की ज्या प्लॉटला एक पंधरा दिवस केमिकलच्या चार ड्रेचिंग झाल्या होत्या आणि त्याला काहीच फरक नव्हता. नमस्कार, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी निलेश पाटील. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे की ज्या प्लॉटला एक पंधरा दिवस केमिकलच्या चार ड्रेचिंग झाल्या होत्या आणि त्याला काहीच फरक नव्हता. तर अशा प्लॉटमध्ये आपण शेतकऱ्यांची यशोगाथा जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत.
नमस्कार, माझे नाव वैभव गणेश परारे, राहणार कंद, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझ्या केळीची लागण तारीख एकोणतीस ऑक्टोबर आहे. आज एक महिना होऊन गेलेला आहे. गेले पंधरा दिवस आम्ही पहिल्या चार आरोहण केलं, पण त्याने काय म्हणावं असं रिझल्ट आला नाही.
तर पराडे साहेब, या प्लॉटसाठी पंधरा दिवस अगोदर तुम्ही एक चार ड्रेचिंग केले होते, त्याला खर्च किती आला होता तुमचा सगळं?
एका ड्रेचिंगला पाच हजार रुपये गेले ते.
गेलते. बरं, त्यात तुम्हाला काय रिझल्ट मिळाला?
रिझल्ट काय नाही, फक्त एक एक दोन एक दोन पाणी वाढली, ते पुढं नाही काय रिझल्ट.
म्हणजे वाढ कसलीच दिसत नव्हती.
वाढ कसली दिसली नाही. आणि आईचे फवारलं तरी पण काय कमी आलं नाही.
बरोबर. आणि जोपर्यंत तुम्ही पंधरा दिवस ड्रेचिंग करत होता तुम्हाला रिझल्ट मिळाला नाही, त्यावेळेस तुम्हाला म्हणजे रामा ॲग्रोटेक विषयी माहिती कुठून मिळाली?
YouTubeवर पण आम्ही मग YouTubeवर गेलो, रामा ॲग्रोटेकचं ते एक जण सांगितलं प्रोडक्ट चांगले आहेत, मग ते सर्च केले.
हम्म हम्म
मग पुन्हा तिथं कस्टमर केअरचा ते नंबर घेतला, तिथून न्या मॅडम नंबर कॉल केला, मॅडमनं मग निलेश पाटील सरांचा नंबर दिला.
हम्म
सरांचा आमचा कॉन्टॅक्ट झाला, मग सर आले आणि व्हिजिट केले.
तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस मी पहिल्यांदा या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो होतो तर त्यावेळेस थ्रिप्सचा अटॅक बऱ्यापैकी रोपांवर होता आणि रोपांची वाढ पूर्ण म्हणजे वाढच कसली होत नव्हती, पूर्ण प्लॉट थांबलेला होता आणि पानं वगैरे नवीन पानं निघत नव्हती, अशा बऱ्याच अडचणी प्लॉटमध्ये होत्या. तर त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला त्यांना रामा ॲग्रोटेक कंपनीचे nim_karanj आणि गटमुट निम याचा स्प्रे दिला. तर आपण जो पहिला स्प्रे घेतला nim_karanj आणि गटमुट निमचा, तर त्या स्प्रेमध्ये तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
रिझल्ट असा जाणवला की ती जी आळी होती ती सगळी मरून पडलेली, थ्रिप्स वगैरे ते सगळे नष्ट झाले.
आणि थ्रिप्स वगैरे होते ते पण. त्यानंतर आपण पहिली ड्रेचिंग त्यांना दिली होती ज्ञानशक्ती ज्ञानशक्ती रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रंट. तर या प्रोडक्टची आपण पहिली ड्रेचिंग घेतली होती. तर शेतकरी मित्रांनो, हे प्रोडक्ट ज्ञानशक्ती, मायक्रोन्यूट्रंट आणि रूट मॅजिक हे प्रोडक्ट त्यांना आपण पानांची आकार मोठा बाहेर पडणे, पोगा सरळ निघणे आणि रोप सशक्त होणे यासाठी आपण हा पहिला डोस दिला होता. तर सर, तुम्हाला काय रिझल्ट आला या डोसमध्ये?
ही डोस घेतल्यामुळे आम्हाला रोप जी वाढ होती ती पहिला पोका वाकडा निघत होता, तो पोका सरळ निघायला लागला.
सरळ निघायला लागलं,
रो रोपांची पानांची वाढ व्हायला लागली, पानं चांगली निघायला लागली, नवीन पाणी निघणारे मोठी निघायला लागली.
नवीन निघणारी पानं मोठी निघायला. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण यांना पाच दिवसानंतर बायोक्रांती, रामाव्याम मॅक्स आणि एक किलो गुळ असे आपण त्यांना एक दुसरा डोस, दुसरी ड्रेचिंग दिली होती. त्या ड्रेचिंगमध्ये आपल्याला रानाचा भुसभुशीतपणा आणि सर्व मुळ्यांना अपटेक होण्यासाठी, मुळ्यांचा विस्तार होण्यासाठी या दुसऱ्या ड्रेचिंगची बायोक्रांती रामा मॅक्सची चांगली मदत झाली. तर त्यानंतर आपण त्यांना दुसरा स्प्रे दिला होता. तर दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण त्यांना स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मिक्स मायक्रोन्यूट्रन याचा स्प्रे दिला होता. आणि त्याच्यानंतर आपण तिसरी ड्रेचिंग केली होती बायोसमृद्धी केळी स्पेशल, रामा गोल्ड आणि रूट मॅजिकची. यानंतर आपण म्हणजे आजच सकाळी त्यांनी चौथी ड्रेचिंग घेतलेली, त्याच्यामध्ये रामा कॅल्बोर आणि मोदक या दोन प्रोडक्टची आज आपण चौथी ड्रेचिंग घेतलेली आहे. आणि यानंतर आपण तिसरा स्प्रे घेतला होता, त्याच्यामध्ये तेरा चाळीस तेरा, रामा ऑर्थोसिल आणि रामा झिंक या तिन्हीचा एक आपण तिसरा स्प्रे घेतला होता. तर तुम्ही हा संपूर्ण प्लॉट बघू शकताय, एवढी ट्रीटमेंट केल्यानंतर या बागेला कसा रिझल्ट आलेला आहे. तरी ज्या प्रकारे आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचं शेड्यूल दिलं होतं तर त्याप्रमाणे प्रत्येक तारखेच्या तारखेला या शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोटेकचं पूर्ण शेड्यूल वापरलेलं आहे आणि हे शेड्यूल वापरल्यानंतर शेतकऱ्यांना चांगला रिझल्ट आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पूर्ण प्लॉटविषयी आणि या केळीच्या रोपांविषयी आपण शेतकऱ्याकडनं जाणून घेऊया त्यांना काय वाटते.
आम्ही पंधरा दिवस खूप खर्च केला, पण खर्च करून सुद्धा बाग मानव असे उचल नाही. येणार जाणार माणसं म्हणते ती इतका खर्च केला तर बाग कसं का उचला नाही. मग पुन्हा सरांची आणि आमची भेट झाली, सर आले आणि सरांनी जसं जसं शिलो सांगेल तसं आम्ही करत गेलो आणि आज बागेला म्हणावा असा रिझल्ट आलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला शेवटपर्यंत रामा ॲग्रोटेकचा आपण शेड्यूल वापरणार आहे आणि यानंतर सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आपण प्रत्येक वेळोवेळी या प्लॉटचा व्हिडिओ काढून आपण तुमच्यापर्यंत या प्लॉटची संपूर्ण माहिती पोहोचवणार आहोत. सर, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद, आभारी आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.